आज आपण महाराष्ट्रापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. पर्यावरणवादी कार्यकर्ता सरिता खानचंदानी यांच्या आत्महत्येत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते जप्त. ते महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत चीनी आणि परप्रांतीय मच्छीमार बोटींच्या घुसखोरीपर्यंत, तसेच पंजाबमधील पूरग्रस्तांसाठी अक्षय कुमारच्या मदतीचा हात आणि सिनेसृष्टीला हादरवणारी अभिनेते आशिष वारंग यांच्या निधनाची बातमी, या सगळ्या घडामोडी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया आजच्या न्यूज बुलेटिनला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Khanchandani यांच्या आत्महत्येत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते जप्त. उल्हासनगरमधील पर्यावरणवादी कार्यकर्ता आणि वकील सरिता खानचंदानी यांच्या आत्महत्येच्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. 28 ऑगस्ट 2025 रोजी सरिता यांनी उल्हासनगरातील रोमा अपार्टमेंट्सच्या 7व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणात आता नवा खुलासा झाला आहे. सरिता यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटच्या आधारावर विठ्ठलवाडी पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कल्याण जिल्हा अध्यक्ष धनंजय बोडारी यांच्यासह 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी याबाबत माहिती दिली. सूत्रांनुसार सरिता खानचंदानी यांच्या जिया गोपलानी नावाच्या महिलेशी आत्महत्येच्या आदल्या रात्री वाद झाला होता. या वादानंतर जियाने सरिता यांच्या विरुद्ध विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, ज्यामुळे सरिता यांच्यावर गुन्हा दाखल झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 ऑगस्टला सरिता या प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गेल्या. पोलिसांशी चर्चा झाल्यानंतर अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी त्यांच्या ऑफिस समोरील इमारतीवरून उडी मारून आयुष्य संपवलं. सरिता खानचंदानी या गेल्या 10 वर्षांपासून पर्यावरण संरक्षण आणि ध्वनी प्रदूषणाविरुद्ध लढा देत होत्या. त्यांच्या हिराली फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक कार्य केले. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी राज चंदवानी, जिया गोपलानी आणि उल्हास फालके यांच्यावर मानसिक त्रास दिल्याचा आरोप केला आहे. नोटमध्ये त्यांनी लिहिलं की मी कोणताही गैरकृत्य केलेलं नाही, पण मला खोट्या प्रकरणात अडकवून मानसिक त्रास दिला जात आहे. या प्रकरणानंतर धनंजय बोडारी हे संपर्कात नसल्याचं समजतंय, तर पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. सरिता यांच्या पती वकील पुरुषोत्तम खानचंदानी यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात 5 जणांवर गंभीर आरोप केले आहेत. या घटनेमुळे उल्हासनगरात तणावाचं वातावरण आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. Virat Kohli Yuvraj Singh मैत्रीवर धक्कादायक विधान. क्रिकेट विश्वात विराट कोहली आणि युवराज सिंग यांची मैत्री नेहमी चर्चेचा विषय राहिली आहे. पण आता युवराज सिंग यांचे वडील Yograj Singh यांनी या मैत्रीवर एक धक्कादायक विधान केले आहे, ज्याने क्रिकेट प्रेमींना आश्चर्याचा धक्का बसला आहे. Yograj Singh यांनी विराट कोहलीवर टीका करताना म्हटलं, काही लोक पाठीत खंजर खोपसतात आणि विराट त्या लोकांपैकी एक आहे. Yograj Singh यांनी विराट कोहलीवर टीका करताना म्हटलं, काही लोक पाठीत खंजीर खुपसतात आणि विराट त्या लोकांपैकी एक आहे. योगराज यांनी या मुलाखतीत असं म्हटलं की युवराज सिंगने आपल्या कारकिर्दीत भारतीय क्रिकेटसाठी खूप काही केलं, पण त्याला योग्य सन्मान मिळालेला नाही. त्यांनी विराटवर आरोप केला की त्याने युवराजला संघातून बाहेर काढण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. 2011च्या विश्वचषकात युवराज सिंग हा भारताच्या विजयाचा प्रमुख आधार होता, पण त्यानंतर त्याच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली. योगराज यांचा दावा आहे की विराटच्या काही निर्णयांमुळे युवराजला संघातून वळवण्यात आलं, ज्यामुळे त्यांचं करिअर धोक्यात आलं. युवराज आणि विराट यांच्यातील मैत्री मैदानाबाहेरही खूप चांगली होती, पण योगराज यांच्या या विधानाने या मैत्रीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारताबाबत मोठं विधान. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि रशियाबाबत एक मोठं विधान केलं आहे, ज्याने आंतरराष्ट्रीय राजकारणात खळबळ उडाली आहे. ट्रम्प यांनी नुकत्याच एका मुलाखतीत म्हटलं, चीनमुळे आम्ही भारत आणि रशियासारखे महत्त्वाचे मित्र गमावून बसलो आहोत. ट्रम्प यांच्या मते अमेरिकेच्या धोरणांमुळे भारत आणि रशिया यांच्यासोबतचे संबंध बिघडले आणि याचा फायदा चीनने घेतला. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणांमुळे आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला मृत म्हटल्यामुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध वाईट झाले आणि आता म्हणून भारत चायना आणि रशिया यांच्यासोबत मैत्री करून पुढे जाण्याच्या वाटचालीवर आहे. ट्रम्पला हळूहळू या गोष्टींचा व त्यांच्या निर्णयाचा पस्तावा होत असेल. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत चीनी आणि परप्रांतीय बोटींची घुसखोरी. महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत चीनी आणि परप्रांतीय मच्छीमार बोटींच्या अवैध घुसखोरीमुळे स्थानिक मच्छीमारांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मागील महिनाभरापासून मासेमारीला सुरुवात झाली असताना आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, कर्नाटक, गोवा आणि गुजरात येथील शेकडो मच्छीमार बोटींनी महाराष्ट्राच्या सागरी हद्दीत बेकायदेशीरपणे प्रवेश केला आहे. याशिवाय चीनच्या 500 ते 600 अवढव्य फॅक्टरी जहाजांनी 200 नॉटिकल मैलाच्या आत घुसखोरी केल्याचं समोर आलं आहे. महाराष्ट्रात मासेमारीवर बंदी असताना या परप्रांतीय आणि विदेशी बोटी मालवण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि जयगड येथील सागरी हद्दीत लाखो टन मासळी लुटून नेत आहेत. या बोटी 427 हॉर्स पॉवर पर्यंत क्षमता असलेल्या असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. यामुळे स्थानिक मच्छीमारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. Best cost purse seine net fishing असोसिएशनचे अध्यक्ष गणेश नाखवा यांनी सांगितलं, चीनी जहाज स्थलांतरित माशांचा मोठ्या प्रमाणात शिकार करतात, ज्यामुळे आमच्या मच्छीमारांचं उत्पन्न थांबत आहे. या अवैध मासेमारीमुळे मच्छीमारांचा व्यवसाय कोलमडला आहे. यंदा वादळ, जोरदार पाऊस आणि खराब हवामानामुळे मासेमारी काही दिवस बंद ठेवावी लागत आहे. त्यातच आता ही घुसखोरी हा नवा संकट आहे. व्हेसल ट्रॅक्टर सिस्टीमवर या बोटींची घुसखोरी दिसत असली तरी कारवाईचा अभाव असल्याचं असोसिएशनचे संचालक रमेश नाखवा यांनी सांगितलं. चीनी जहाज पकडली गेली तरी ती वेगवेगळी कारणं देऊन सुटका करून घेतात, असा गंभीर आरोपही समोर आला आहे.
यामुळे स्थानिक मच्छीमारांनी सरकारकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. या समस्येवर तोडगा निघाला नाही तर मच्छीमारांचं आर्थिक नुकसान आणखी वाढण्याची भीती आहे. पंजाबमधील पूरग्रस्तांसाठी अक्षय कुमारची 5 कोटीची मदत. पंजाबमध्ये नुकत्याच झालेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. घर, शेती आणि जनजीवन उद्ध्वस्त झालेल्या या संकटात बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारने पूरग्रस्तांसाठी पुढाकार घेत 5 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. अक्षयने नेहमीच सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे आणि यावेळी त्यांनी आपला मोठा हात पुढे केला आहे. पंजाबमधील अनेक भागात जोरदार पावसामुळे पूर आला, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अनेक गाव पाण्याखाली गेली आणि लोकांना आपलं सर्वस्व गमावं लागलं. अशा परिस्थितीत अक्षयने आपल्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 5 कोटींची आर्थिक मदत जाहीर केली आहे. ही रक्कम पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी आणि मूलभूत गरजांसाठी वापरली जाणार आहे. अक्षय कुमारने याआधीही पूर, दुष्काळ आणि कोविड संकटात अनेकांना मदत केली आहे. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सोशल मीडियावरही चाहते त्यांच्या या कार्याला सलाम करत आहे. अक्षयने एका निवेदनात म्हटलं, पंजाबमधील बंधू भगिनींसाठी ही छोटीशी मदत आहे. आपण सगळ्यांनी मिळून या संकटातून बाहेर पडायचं आहे. पंजाब सरकारनेही अक्षयच्या या मदतीचं स्वागत केलं आहे. पूरग्रस्त भागात मदत कार्य वेगाने सुरू आहे आणि अक्षयच्या या योगदानामुळे अनेकांना दिलासा मिळणार आहे. अशा संकटाच्या काळात अक्षयसारख्या व्यक्तींचा पुढाकार इतरांसाठीही प्रेरणादायी आहे. अभिनेते आशिष वारंग यांचं निधन, सिनेसृष्टीवर शोककळा. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीला अभिनेते आशिष वारंग यांच्या अकाली निधनाने मोठा धक्का बसला आहे. आशिष यांनी अक्षय कुमार, अमिताभ बच्चन यांच्यासोबत अनेक चित्रपटांमध्ये काम केलं होतं. विशेषतः पोलिसांच्या भूमिकांमुळे त्यांना प्रेक्षकांमध्ये विशेष ओळख मिळाली होती. आशिष वारंग यांनी मराठी चित्रपट आणि मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. त्यांनी सूर्यवंशी, सिम्बा, सिंगम रिटर्न्स आणि मर्दानी यांसारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. हिंदी चित्रपटामध्येही त्यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं होतं. त्यांच्या सहज आणि नैसर्गिक अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. आशिष यांच्या अचानक निधनाने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. अक्षय कुमार, अमिताभ बच्चन यांच्यासह अनेक कलाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अक्षय कुमार म्हटले, आशिष वारंग यांच्यासोबत काम करणं हा एक अविस्मरणीय अनुभव होता. त्यांचं निधन ही सिनेसृष्टीसाठी मोठी हानी आहे. आशिष यांच्या निधनाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण त्यांच्या चाहत्यांमध्ये आणि सहकाऱ्यांमध्ये दुःखाची लाट पसरली आहे. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील त्यांचं योगदान कायम स्मरणात राहील. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी प्रार्थना सिनेसृष्टी आणि चाहते करत आहेत. आजच्या बुलेटिनमध्ये आपण महाराष्ट्रापासून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी पाहिल्या. सरिता खानचंदानी यांच्या आत्महत्येपासून ते सागरी हद्दीतील घुसखोरी, अक्षय कुमारच्या सामाजिक कार्यापासून ते आशिष वारंग यांच्या निधनापर्यंत या सगळ्या बातम्या आपल्याला समाजात घडणाऱ्या बदल आणि आव्हानांची जाणीव करून देतात. आमच्या या बुलेटिनला तुमचा प्रतिसाद नक्की कळवा आणि उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. तोपर्यंत आमच्याशी जुडलेले राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.